मित्रांनो, सुख म्हणजे नक्की काय असतं? जयदीप आणि गौरीच्या पुनर्जन्माची कथा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. अधिराजने देवी आईसमोरील दिव्यावर हात ठेवलेला असतो. ते पाहून आता सर्वांनाच मोठा धक्का बसतो. विमल म्हणत असते, राजा अरे हे काय करतोस? माझा तुझ्यावर विश्वास बसला, तू हा हात बाजूला कर. परंतु अधिराज म्हणतो, नाही, आता देवीच माझी साथ देईल, मग माझ्या जीवाची राख झाली तरी चालेल. तर विमल खूप रडू लागते. तर इकडे माई म्हणत असतात, होणार होणार, देवी आईची कृपा होणार, इतकी वर्ष जे झालं नाही ते देवी आईच्या पालखीला होणार, माझ्या जयदीप आणि गौरीची भेट होणार. तर इकडे नित्या विचार करत असते, हे सगळं काय घडतंय? मी राजावाडीला जाण्यासाठी अचानक कशी तयार झाले? त्या स्वप्नाशी माझा काय संबंध आहे? माझ्या नकळत मला तिकडे कोण खेचतंय? तर इकडे माई मोठमोठ्याने अंबाबाईचा देवी आईचा उदो उदो करत असतात. तर दुसरीकडे विमल आणि तात्या रडतच म्हणत असतात की राज, तू दिव्यावरील हात काढ, तू दिलेला शब्द आपण सगळेजण पाळू. परंतु राज मात्र ऐकायला तयार नसतो. त्याच वेळेला आता देवी आई समोरील दिवा अचानक विझतो. तर ते पाहून सर्वांना मोठा आनंदाचा धक्काच बसतो. तात्या म्हणतात, अरे हे काय बघतोय मी, साधी वाऱ्याची झुळूकसुद्धा आली नाही आणि अंबाबाई समोरील दिवा विझला. म्हणजे विमल, देवी आईने तर हाच संकेत दिला. तेव्हा आता विमल माझं चुकलं असं म्हणत राजच्या मिठीत खूप रडू लागते. तेव्हा राज म्हणतो, आयडे खरंच तिने मला दृष्टांत दिला होता ग, तिने जे सांगितलं तेच मी केलं, माझं यात काहीच नाही. आणि ती आपलं वाईट कशाला करेल, यातून सुद्धा काहीतरी चांगलंच घडणार असेल. विमल म्हणते, हो अरे तुझ्या जन्माच्या वेळी ना तिनेच तुला जीवदान दिलं, एवढंच नाही तर तर तेव्हापासून ती आपल्या घरात आली स्वतःच्या इच्छेने. तिचं आणि तुझं नक्कीच काहीतरी नातं आहे. आता तिनेच ठरवलं तर आपण तिच्यापुढे काय बोलणार. तर आबा म्हणत असतात की चला आता बॅगा भरायला घ्या. सावरी विचारते, आता कशाला? तर आबा सांगतात, अगं घर सोडून जायला नाही तर राजावाडीला जायला. ते ऐकून सर्वजण खुश होतात आणि अंबाबाईचे आशीर्वाद घेतात. तर दुसरीकडे ईशान नित्याला विचारतो, तू त्या अधिराजची अट पूर्ण केलीस, राजावाडीला जाण्यासाठी तयार झालीस, पण कशावरून? तो तुला दिलेला शब्द पूर्ण करेल, त्याची जमीन तुला देईल. तेव्हा आता नित्या म्हणते, मी काय त्याच्यावर आंधळा विश्वास ठेवायला तुला मूर्ख वाटले का? तेव्हा ईशान म्हणतो, मग काहीतरी प्लॅन बी तर असेल ना, म्हणजे जर तो तिकडून तिकडे पळून गेला तर तू काय करणार आहेस? तेव्हा तुला किती वेळा सांगितलं असं म्हणत नित्या ईशानवर भडकते. ईशान म्हणतो, हो तू डिसिजन घेणार आणि मी फक्त ते फॉलो करायचे हे तर मी विसरलोच होतो. तेव्हा नित्या सांगते, हो फक्त फॉलो कर, ते रीड करण्याचा प्रयत्न करू नकोस, कारण प्रोजेक्टची लीडर मी आहे, तू नाही. त्याच वेळेला आता नित्याला हॉर्नचा आवाज येतो. तर अधिराज आल्यामुळे नित्या लगेच फ्रेश होण्यासाठी जाते.
तर ईशान हा चिडूनच म्हणतो, नित्या अधिकारी, माझा स्वतःवरील कंट्रोल सुटेल असं वागू नकोस हा. आणि लगेच रागाने पेननेच नित्याचा फोटो तो फाडून टाकतो. तर दुसरीकडे वसुंधरा देवी रावसाहेबांना सांगत असते की इतके दिवस मी त्या अधिराजला त्याची जमीन मागत होते, पण त्याने नेहमी नकार दिला. आता या नित्या मॅडमच्या साहाय्याने का होईना त्याने जर आपल्याला जमीन दिली नाही ना तर मी त्याचा काट्याने काटा काढणार, त्याचा शेवट करणार. मग विमल आता एका बाजूला कोपऱ्यात बसून रडणार, तर अधिराजचे वडील आबा स्वतःच्या मुलाला स्वतःच्या हाताने चिता देणार, असं म्हणत आता वसुंधरा देवी मोठमोठ्याने हसू लागते. तेव्हा रावसाहेबांना लगेच अधिराजने कशी अख्ख्या गावासमोर त्याच्या सनकन कानाखाली मारली होती आणि त्याला गाढव म्हटलं होतं तो सगळा काही भूतकाळ आठवतो. तर रावसाहेब म्हणतो, अधिराज, तुझ्या चितेची शेकोटी बघायला मी कधीपासून तरसलो आहे. या रावसाहेबाला अख्ख्या गावासमोर तू लिलावात काढायला निघाला होतास ना, तर वसुंधरा देवी आता तो स्वतःच खपणार असं म्हणते. तेव्हा ती रावसाहेबांना सांगते की एक गोष्ट ध्यानात असू दे, त्या अधिराजला त्याच्या जमिनीचं शेवटचं दर्शनसुद्धा घडता कामा नये. त्या अधिराजला तिकडे राजावाडीलाच संपवा, अधिराजची चिता आणि या प्रोजेक्टचा पाया एकाच दिवशी खणणार असं म्हणत आता वसुंधरा देवी रावसाहेब खुश होतात. त्यानंतर इकडे सर्वजण नित्याची वाट पाहत रेस्ट हाऊसच्या बाहेर उभे असतात. तर आता पाहुणी म्हणत असते, आबा पोचले, मग आपण पण निघूयात, ती मॅडम येईल तिची तिची. तेव्हा सावरी विचारते, काय गं तुला तर खूप घाई झाली. तेव्हा पाहुणी म्हणते, हो घाई तर झालीच, कारण मी राजच्या कपड्याला मॅचिंग ड्रेस घेतला, तो कधी घालेल ना असं झालंय मला. त्याच वेळेला ईशान व नित्या बाहेर येतात. ईशान म्हणतो, नित्या तू या गाडीत जाणार आहेस? अगं तिची कंडिशन तर बघ, थोडं थांब, यांना जाऊ दे पुढे, आपण आपल्या गाडीमध्ये जाऊयात. परंतु नित्या म्हणते, नाही, मी मॅनेज करेल, मला त्या अधिराजला एक क्षणही नजरेआड होऊ द्यायचं नाहीये. तेव्हा नित्या विचारत असते, मी कुठे बसू? विमल म्हणते, मॅडम अहो पुढचं सीट रिकामं आहे ना, त्यावर बसा. पाहुणी टोमणा मारते की हो तुमच्यासाठीच राखीव ठेवलंय. त्यानंतर आता ईशान विचारतो, आता मी कुठे बसू? तर लवली म्हणतो, आपण दोघेजण गाडीच्या बाहेर लटकू, लई मजा येते. ईशान म्हणतो, तू वेडा झालास का? तेव्हा आता सावरी खाली उतरते आणि ईशानला सांगते की तुम्ही इथे बसा. तेव्हा आता विमल विचारते, मग सावरी तू कुठे बसणार? तेव्हा संत्या म्हणत असतो की सावरी तू माझ्याजवळ मागे बस. परंतु सावरी म्हणते, ए तुला वेड लागलंय का? तेव्हा ती नित्याला म्हणते, तुम्ही ना थोडं पुढे सर, दोन जण त्या सीटवर आरामात बसतात असं म्हणत आता सावरी लगेच नित्याच्या जवळ जाऊन बसते. त्यानंतर आता अंबाबाईचा उदो उदो करत सर्वजण राजावाडीला जाण्यासाठी निघतात. गाडीमध्ये गाणे गात गप्पा मारत सर्वजण धमाल मस्ती करत असतात. तेव्हा राज आणि नित्याचा हात एकमेकांच्या हाताला लागत असतो, तर दोघेही प्रेमानेच एकमेकांकडे पाहतात. त्यानंतर आता विमल गाणं गात असते, तर नित्याला खूप झोप लागते. तेव्हा ती सावरीच्या खांद्यावर डोके ठेवत झोपी जाते. तर सावरी रागानेच नित्याला बाजूला लोटते. तेव्हा नित्याही अधिराजच्या खांद्यावर जाऊन झोपते. ते पाहून आता पाहुणीचा आणि ईशानचा मोठा जळफळाट होत असतो.
तेव्हा अधिराज म्हणतो, सावरी अगं या मॅडमला जरा सावर की. तेव्हा सावरी लगेच नित्याला झोपेतून उठवते. त्यानंतर आता अचानक गाडीचा ब्रेक लागत नसतो. ब्रेक फेल झाल्यामुळे सर्वजण घाबरतात आणि मोठमोठ्याने ओरडत असतात. विमल राजला गाडी थांबव, गाडी थांबव असं करत असते, परंतु ब्रेक काही लागत नसतो. तेव्हा समोरच देवी आईच्या उत्सवाचा बोर्ड घेऊन एक टू व्हीलर चाललेली असते. राज त्यांना मोठ्याने ओरडतच बाजूला व्हा, बाजूला व्हा सांगत असतो, परंतु त्या दोन व्यक्तींना मात्र आवाज जात नसतो. सर्वजण घाबरूनच अजूनच मोठ्याने ओरडू लागतात आणि त्याच वेळेला अचानक ब्रेक दाबला जातो. तेव्हा विमल रडतच म्हणत असते, आम्ही तर तुझ्या दर्शनाला येत होतो ना, मग तू हे विघ्न का आणलंस? राज म्हणतो, अगं आयडे, देवी आईनेच हे विघ्न परतवून लावलं असं आपण म्हणायचं. तेव्हा तो विमलला शांत करत पिण्यासाठी पाणी देतो. तर इकडे नित्या ही गाडीत बसलेली असते, कारण त्या ॲक्सिडेंटमध्ये नित्याच्या शर्टची बाही पूर्णपणे फाटलेली असते. नित्या खूप घाबरलेली असते. त्याच वेळेला आता अधिराज तिथे येतो आणि म्हणतो, मॅडम अजून गाडी ठीक व्हायला एक दोन तास लागतील, तोपर्यंत तुम्ही खाली व्हा आणि आईजवळ थंड हवेला बसा. तेव्हा आता तो नित्याला उतरण्यासाठी स्वतःचा हात देतो आणि नित्याला सुखरूपपणे खाली उतरवतो. तेव्हा नित्या ही अधिराजच्या खांद्यावर डोके ठेवत खूप रडू लागते. अधिराज म्हणतो, मॅडम अहो काही झालं नाही, हा एक छोटासा अपघात होता. तेवढ्यात अधिराजचं लक्ष नित्याच्या फाटलेल्या बाहीकडे जातं, तर अधिराजला खूपच वाईट वाटतं. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की सर्वजण देवी आईच्या पालखी उत्सवाला पोहोचतात तेव्हा गावकरी अनाऊन्स करतात की ज्या कुणाच्या झोळीमध्ये या मुलीच्या हातातील फूल पडेल त्यांना हा उत्सवाचा मान मिळेल. तेव्हा आता अधिराज आणि नित्या या दोघांच्याही हातामध्ये त्या मुलीच्या हातातील फूल पडतं ते पाहून सर्वांना आनंदाचा धक्का बसतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.